हाय माझ्या ताईंनो, सगळ्याजणी कशा आहात? तर आता मी चाललेली आहे बड्डेला. संध्याकाळ म्हणजे आजचा ब्लॉग जो आहे ना, मी संध्याकाळपासून स्टार्ट करत आहे. आता चाललेली आहे मी बड्डेला. तर बड्डे कोणाचा? तर आमच्या आईचा म्हणजे सासूबाईंचा बड्डे आहे आता. तर सेलिब्रेशन करू आम्ही तिथं गेल्या. हे सगळं तुमच्यासोबत शेअर करते मी, बड्डे कशा प्रकारे करतो आम्ही. तर तर चला तर आता आता निघाली मी वैशालीकडे. आम्ही जाता जाताच छान आईसाठी केक घेतला आणि केक घेतल्यानंतर मग आम्ही गेलो आणि तिथे छानपैकी आईला ओवाळले आणि सगळ्यांनीच ओवाळले. तर छानपैकी सगळेजण असले ना ताईंनो, तर खूप मजा येते. कोणतंही सेलिब्रेशन असलं ना, असं एकटं एकटं करण्यापेक्षा कसं सगळेजण असले ना तर खूप चांगलं वाटते आणि मजा येते आणि लेकरांना पण खूप मजा येते. आणि एवढा गोंधळ करत होते ना मुलं, भयानक गोंधळ करत होते. त्याच्यामुळे मग मी या व्हिडिओला आवाज देत आहे.
ठीक आहे. किती आहे तुमचं पेमेंट? किती आहे?
अक्षताने लावायचं बेटा.
अरे मी किती कॅश आणू?
अक्षत नाही लावत. तुला टीका लावते, तुला थोडासा लावते. हा पाय, थोडासाच लावते. एवढं भरून नाही भाऊ, एवढं भरून.
बरं ठीक आहे. हे
थोडस आहे.
काय झालं?
जाऊ दे, थोडासा.
तंदुरी आला फक्त शंभर रुपये द्या ना.
तू खाना.
नाही, ते तुटणार नाही. कामाचं ते आतासाठी, नंतर खेळा तुम्ही.
भैया पाय पड.
ये इकडं माझ्या.
ओय ओय ओय,
अरे रे रे, कसं?
माणुसकीत माणुसकीत जरासा.
स्टूलच्या नको पडू ना, केकच्या नको पडू.
आईच्या पायावर डोकं ठेव.
बस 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 भैया, बस.
आता पप्पी दे आईला.
चला या रे, पड रे अन्नू.
पप्पी दे रे एक आता. पडलं का? राहू दे.
अरे ते बोलू राहिले तुम्हाला.
आल्याबरोबर पडलं.
काय हातात हात काय काय म्हणायचं?
Happy birthday to you.
असं म्हणणं मग.
ये ना चाकू मध्ये.
चला बस आता.
आता इथंच ठेव ना खाली. हा, तू घेऊन हाती घेऊन.
माझा बर्थडे किती चांगला झाला होता तामिळनाडूच्या पहाडावरती.
हम्म.
तिकडे केलता का हिचा बर्थडे?
हम्म.
काय झालता माझा बर्थडे.
दरवर्षी सांगता.
तामिळनाडूला गेलो होतो ना आम्ही, तर तेव्हा साड्या आणल्या होत्या, कारण की जे साऊथच्या साड्या आहेत ना तर त्या एकदम वेगळ्या असतात. तर म्हटलं आईसाठी पण आणलेली होती आणि पिको फॉल पण केलेली होती मी. तर म्हटलं हेच घाला, कारण की पिको फॉल केलेली होती आणि ब्लाऊज पण होतं त्यांच्याकडे असं. तर मग तीच साडी घालायला लावली आणि खूप छान दिसत आहे ती. माहीत आहे का ताईंनो, कॅमेऱ्यापेक्षा तशी रिअल जर पाहिली साडी खूप सुंदर.
अरे ये ना इकडे ये रे. ये ना इकडे ते.
चड्डूच आहे, चड्डूला डेंजर आहे आपला.
ये ना रे इकडून.
मी सा- मी सांगू ते पप्पा नको येऊ म्हणे.
नाही, ठीक आहे ना सर.
अबे म्हटलं मॅडम का मध्ये मार, तो म्हणे पप्पा को मारेगा आणि मेरे को मारेगा, असं नाही सांगायचं म्हणे.
मग मी माझं
चला चल चल बरं बस आणि
ये ये ना ये रे ते.
हे बाय गरीब करू गेलो होता बसून.
ये आलू मांडीवर मग फोटो काढ.
कापा ना तुम्ही.
पहिले ये तू.
अरे तू समोर आहे.
तू इकडे ये. अय आमरस.
ये ना तू मेन आहेस ना, ये ना चौघा भावाची
भूक लागली मीरा.
ओ
अरे
बहीण आहेस ना ये.
आरू.
भूक लागली का? तंदुऱ्या खाता.
हा?
मम्मी दिवा जळवला नाही होता.
तुझी तंदुरी ना हे पनीर नाही आलं मग त्यानं प-
चला मी
जाय बाय आईच्या मांडीवर बसून केक खा.
ये तू, ये लवकर, ये लवकर.
बाबू बाबू जाय ना,
अनु भैया कसं ऐकते माझं.
यो.
बाबू जाय ना.
ये लवकर, ये ना पटकन ये भैया. इथं उभा तर आहे मग तू राहिला. ये अनु भैया उभं राह.
ये भैया.
समोर पहा.
Happy birthday
Happy birthday to you,
I happy birthday to may the good God bless
happy birthday to you.
video call करू शकतो का?
you. May the good God bless you. Happy birthday, happy birthday, happy birthday.
झाला रे हा. नरम झाला.
बोल रे सोबत.
हार बांधली.
नाही.
अबे दे ना एक रपकन घेऊन मग टेबल दे ना दे.
भैया. अय अनु, इकडे ये लवकर.
दे जोरात केक दे.
अरे टाकलं पहिले म्हणा तुझं तो पण.
दे अन्न एक फुल. जोरात दे जोरात.
अरे हे मला हे
हार बांधली.
बड्डे आईवडिलाचा असो की सासू सासऱ्यांचा असो, तर खरंच ताईंनो केला पाहिजे, कारण की त्यांना त्यांची एवढी म्हणजे ते एवढे खुश होतात ना की खूप खुश असतात. त्यांना माहीत आहे का काहीच पाहिजे नसते, फक्त आपण गेलो केक बीक कट करणं आणि प्रेमानं दोन शब्द बोलणं एवढंच पाहिजे असते. ते आपल्याकडून काहीच अपेक्षा ठेवत नाही आहे की हे आणलं पाहिजे की ते आणलं पाहिजे म्हणून. त्याच्यामुळे मग कशी करायलाच पाहिजे, आईवडिलाचा म्हणा की सासू सासऱ्यांचा, कारण की सगळेजणं सोबत आले की त्यांना पण खूप चांगलं वाटते. नातवंड वगैरे पोरं आपली, ते खुशीच वेगळी असते ताईंनो. केक वगैरे कट केला, सगळ्यांनी खाल्ला आणि मग नंतर केलं भाजी वगैरे सगळं बाहेरून ऑर्डर केलं आम्ही, कारण की पावसामुळे बाहेर काही आम्हाला जाता नाही आलं. तर मग छान भाज्या वगैरे बाहेरून ऑर्डर केल्या. आणि माहीत आहे का ताईंनो, मुलं एवढे गोंधळ करत होते ना, तर मग मी जेवायचं वगैरे काहीच दाखवलं नाही. खूप मस्त्या चालू होत्या पोरांच्या, साहजिक आहे म्हणा सगळे असले की.
हा एक एक ब्लाऊज होतं का माझ्या?
बंद झालं नाही, ते ढिलं झालं पूर्ण पीठ.
ये रे.
बरं,
चल लवकर लवकर.
चड्डी दिसते त्याची मग.
याच्यावर केस येऊन राहिले आता, याच्यावर केस येऊन राहिले, ते असं केलं ना त्याच्यावर केस येऊन राहिले, म्हणजे ते स्टीमर आहे ते आणलं.
काय झालं? ते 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 दाखवून दिलं, ते स्क्रीनवर दाखवते, स्क्रीनवर.
दिखाओ.
इकडे दाखव. हे आर एसची हेअर कट दाखव ना, कोणती आहे, कोण कोण कोणती आहे, कोणती आहे सांग.
त्या दिवशी कटिंग मग त्या दिवशी असं केलं.
काही नाही, काही
तर ताईंनो आत्ता आलेलं आहे आम्ही घरी. तिथे जेवण वगैरे केलं, सगळं बाहेरून बोलावलं आम्ही, पार्सल बोलावलं, हॉटेलमध्ये काही गेलो नव्हतो, बाहेरूनच पार्सल बोलावलं. तर छान झालं जेवण वगैरे. आणि पार्सल वगैरे बाकीचा व्हिडिओ मी काहीच काढला नाही, कारण की मुलं एवढे गोंधळ करत ना, एवढ्या मस्त्या करतात ना, सगळे मुलं सोबत आले की खूप मस्त्या करतात. त्याच्यामुळे कसं व्हिडिओ काढायला मला चान्सच नाही भेटला. तर ताईंनो आजच्या व्हिडिओला मी इथंच एंड करते. आणि माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक कराल, सबस्क्राईब कराल, शेअर कराल आणि स्वतःची काळजी घ्याल. धन्यवाद.